नको तू टीचर.
खूप दिवसांचं कॉईन ट्री नावाची संकल्पना जी आहे ती नेटवरती व्हायरल होती आहे आणि तेच नैतिकला खूप आवडलं. मग नैतिक म्हटलं चल नाही आपण पण बनवूया. मग आम्ही टाकाऊतूनच टिकाऊ बनवायचं ठरवलं. त्याच्यासाठी काय केलं, नैतिकने खूप मोठं तसं बघितलं तर कॉन्ट्रीब्युशन दिलं म्हणावं लागेल. जेवढे काय पैसे आहेत ना ते सगळे नैतिकच्या पिगी बँकमधलेच आहेत. बघा नैतिक स्वतः ते पैसे सगळे काढून देतो आहे आणि अगदी आमची झोपायची वेळ झालेली आहे तरीसुद्धा नैतिकचं नाही, आई मला आत्ताच बनवून दे. सो मी हे बनवायला घेतलं आहे आणि टाकाऊतूनच बनवते. माझ्या घरीच पडलेली एक लेस होती, ती मी इथे यूज केली आहे आणि ती लेस इथं स्टिक करून घेतली आहे आणि गोल्डन लेस होती. मला वरती त्याला हे कॉईन्स चिटकून थोडासा ट्रीसारखा शेप देण्याचा प्रयत्न करते आहे मी. ग्लूगनच्या साह्याने हे चिटकवते आहे. झाल्यावर बघूयाच की कसं झालं कॉईन ट्री. आणि हे बघा, जसं की आपल्या गोष्टीमध्ये असतं तसं आमचं हे पैशांचं झाड. आपण म्हणतो ना झाडाला पैसे येतात का, तर हो, झाडालाच पैसे येतात. आणि तेच आमच्या नैतिक दादानी झाडाला पैसे आणलेले आहेत. आणि सानू आणि नैतिकच्या प्रयत्नातून हे कॉईन ट्री ज्याला आपण म्हणतो किंवा पैशांचं झाड जे म्हणतोय ते तयार झालेलं आहे.
माझे पैसे नाही.
काय तुझे पैसे नाही आहे?
नाही. नाही.
कोणाचे आहेत पैसे?
माझे नाही पैसे. दादाचे, म्हणजे माझे.
दादाचे आहेत ना?
माझे नाही पैसे आपण गेले.
हो, दादाचे आहेत ना. मग दादाचं ट्री आहे ना हे, हे तयार झालेलं आहे.
आपण दोघांचे.
खरंच कधी कधी मुलांच्या नुसतं कल्पनांमध्ये असलेली गोष्ट त्यांच्या मेंदूला चालना देण्यासाठी किंवा त्यांची क्रिएटिव्हिटी वाढण्यासाठी करायला हव्यात.
आपण दोघांचे ना हे मम्मी पाहिजे ना.
त्यातून मुलांच्या मानसिकतासुद्धा छान होते आणि त्यांची ॲक्टिव्हिटी पण एक प्रकारची क्रिएट होते.
माझे पैसे नाही. दोघांचे ना.
आता खरंच या कॉईन्सला काही एवढं काही खर्च लागलेला नसतो, एक एक रुपयाचे कॉईन्स आहेत ते फक्त.
व दोघांचे हाय.
पण त्याने नैतिकला जो आनंद मिळाला तो खरंच खूप छान होता आणि माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. नैतिक, डन का कॉईन ट्री?
काय? हम्म, Thanks.
मजा येते कलर करायला.
हम्म.
आता मी याला एक छानसं कव्हर लावणार आणि मग हे घरामध्ये नक्कीच लावणार.